नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटी मुंबई यांच्यातर्फे काही पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर या पदाला सॅलरी जी आहे ते 35,000 रुपये ते 65,000 रुपये एवढी सॅलरी मिळेल आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 8/10/2025 आहे. मित्रांनो, यासोबतच आपले महानगरपालिका, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद यावरही आपण ज्या काही रिक्रुटमेंट आहेत त्या सर्व आपण आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत असतो, ते सुद्धा आपण नक्की पहा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. Maharashtra State AIDS Control Society, Wadala, Mumbai, MSACS invites application from eligible candidate from the following post. कोणत्या पोस्ट आहेत बघा. IEC department and MS, prevention department joint director, basic service division मध्ये बघा deputy director PPTCT, SIMU department assistant director, admin department admin officer, IEC department assistant director. आणि याच्याकरता बघा काही क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स असणं आपल्याला गरजेचं आहे. IEC department आणि MS साठी बघा master from recognized university in mass communication or post graduation with PG diploma in mass communication. Prevention डिपार्टमेंटला बघा post graduation diploma in social science, public health, health care administration and similar aligned stream from the recognized university. तसेच हे जे आपल्याला क्वालिफिकेशन आपल्याला दिसत आहेत, बेसिक सर्व्हिस डिव्हिजन मध्ये बघा आपल्याला MBBS PG degree पाहिजे. याच्यामध्ये ज्या काही पब्लिक हेल्थ सेक्टर मधल्या काही ऍडमिनिस्ट्रेशन मधल्या या काही पोस्ट आहेत. ऍडमिन डिपार्टमेंटसाठी बघा bachelor degree in any discipline चालेल. AIC मध्ये बघा post graduation degree in social science किंवा ह्युमॅनिटीज किंवा एनी अदर डिसिप्लिन. तर टोटल वॅकन्सी 6 आहेत. नोकरीचं ठिकाण हे मुंबई आहे. वयोमर्यादा बघा 60 वर्षाचं वयोमर्यादा as on the date of advertisement दिलेला आहे आणि continuation will be applicable up to 62 years for contractual service. तर या संदर्भामध्ये आपल्याला काही जाहिरात ही जी प्रसिद्ध झालेली आहे ती जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही एक्सपिरियन्स, त्याचप्रमाणे अधिक सखोल माहिती सुद्धा आपण दिलेली आहे. सिलेक्शन प्रोसेस रिटन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यूद्वारे होईल. अर्ज दाखल करण्याची पद्धत ऑफलाईन आहे आणि या संदर्भामधली अधिकृत वेबसाईट www.mahasacs.org ही ऑफिशियल वेबसाईट आहे. त्याच्यावरून आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता. अर्ज सादर करण्याचा पत्ता सुद्धा आपण त्या मूळ जाहिरातीतून तपासून पाहावा अशी आम्ही नम्र विनंती करतो. मित्रांनो, संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण ही जाहिरात पाहिलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून जाहिरात नक्की डाउनलोड करा. आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू ताज्या जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.